Shiv Sena Shinde गटाचे पालघरमधील पदाधिकारी ashok dhodi मागील दहा दिवसांपासून बेपत्ता आहेत. पोलीस सध्या त्यांचा शोध घेत आहेत. काही संशय जो आहे तो त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केला आणि त्या दृष्टीने सुद्धा पोलीस सध्या तपास करत आहेत. आपल्यासोबत अ, ashok dhodi यांचे कुटुंबीय आहेत. अ, त्यांचा मुलगा आहे आकाश धोडी. अ, आपण त्यांच्याशीच बोलूया. अ, मला सांगा, अ, शेवटचं ashok dhodi यांच्याशी तुमचं कधी बोलणं झालं होतं आणि काय बोलणं झालं?
अ, शेवटचा कॉल म्हणजे आईसोबत एवढंच बोलणं झालेलं की जेवण करून ठेव, अ, मी घरी येते करून. साडेसहा वाजता आईकडे कॉल आलेला. अ, डहाणूवरून वडील अ, घुलवडवरून अ, बोर्डी मार्गाने वडील येत होते तेव्हा कॉल आलेला आईला.
किती दिवसांपूर्वी?
अ, वीस तारखेला.
मग त्याच्यानंतर काय तुमच्याशी चर्चा झाली का, त्यांशी बोलणं झालं?
त्यांच्यानंतर मोबाईल वडिलांचा स्विच ऑफच दाखवायचा, काही बोलणं वगैरे काहीच नाही झालं.
काय संशय आहे तुम्हाला, काय झालं असावं, कोणी केलं असावं, काय संशय व्यक्त केलाय तुम्ही पोलीस तक्रारीत?
अ, संशय आम्ही हा व्यक्त केला आहे की अ, अविनाश रमण धोडी यांच्या वडिलांसोबत अ, अगोदरपासूनच अ, हे विरोध चालायचा आणि वडिलांना वडिलांवर दोन तीन वेळा अविनाश रमण धोडी यांनी हल्ला सुद्धा केलेला आहे आणि हे आम्हाला अ, अपहरण झालेलं आहे म्हणून.
अ, किती जणांची नावं तुम्ही पोलिसांना दिलेली आहेत आणि पोलिसांचा तपास सध्या कसा सुरू आहे?
अ, मी अ, अविनाश रमण धोडी यांच्यासोबत फिरणारे अ, अविनाश रमण धोडी यांचं नाव दिलेलं आहे. अ, मनोज राजपूत यांचं नाव दिलेलं आहे आणि सुनील रमेश धोडी यांचं नाव दिलेलं आहे व इतर कोणी असेल त्यांचं हे आम्हाला नाही माहिती. ते तिघांचे मी नाव दिलेले आहे.
पोलिसांचा तपास कसा सुरू आहे, कसा प्रतिसाद देतात पोलीस तुम्हाला सध्या?
हो. पोलीसवाल्यांचा तपास म्हणजे आता कसं अ, बाळासाहेब पाटील यांना आम्ही परस्पर जाऊन भेटलो म्हणजे आता काम थोडं जोरात चालू आहे त्यांचं आणि बाळासाहेब पाटील यांनी आम्हाला खूप खूप सहकार्य केलेलं आहे. आम्ही एवढीच अपेक्षा ठेवतो बाळासाहेबां साहेबांकडे की अ, जो आरोपी आहे, जे आरोपी आहेत तीन चार त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी आणि अ, तो सुटायला नाही पाहिजे लवकरात लवकर, नाहीतर आम आमच्या जीवाला पण हे आहे, जीवाला पण आमच्या हे हे होईल.
अ, नक्कीच. मात्र अ, यापूर्वी देखील तुम्ही ज्या संशयित आरोपींची नावं दिलीत त्यांचे तुमच्या कुटुंबासोबत वाद आहेतच, मात्र इतर काही गुन्हे दाखल आहेत का या संदर्भात? काही माहिती मिळाली?
हो. हो, अविनाश रमण धोडीवर अ, गुजरात स्टेटमध्ये अकरा बारा गुन्हे दाखल आहेत आणि महाराष्ट्र अ, महाराष्ट्र स्टेटमध्ये दोन तीन गुन्हे दाखल आहेत.
ashok dhodi प्रकरणामध्ये चार संशयितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांनी जी माहिती उघडकीस आणलेली आहे त्याच्या आधारावर आणि तांत्रिक पुराव्याच्या आधारावर पुढील तपास सध्या सुरू आहे. आमचे स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांचे आठ पथकं सध्या कार्यरत आहेत आणि साधारणतः संध्याकाळपर्यंत या संपूर्ण प्रकरणाचा छडा लागेल अशी परिस्थिती.
नक्कीच एकूणच बघितलं तर अ, कुटुंबियांकडून संशय जो आहे तो व्यक्त केला जातोय. पोलीस सुद्धा आता या दृष्टीने तपास करतायत. साधारणतः अ, palghar पोलीस अ, यांची सहा पथकं जी आहेत ती ठिकठिकाणी अ, दाखल झालेली आहेत. अविनाश धोडी हे काल पोलीस चौकीतून अ, फरार झाले. त्यांचा सुद्धा शोध जो आहे तो सध्या palghar पोलिसांकडून केला जातोय. मात्र अ, ashok dhodi जे आहेत ते सुखरूप घरी परतावे अशी अपेक्षा जी आहे ते त्यांचे कुटुंबीय करतात. न्यूज एटीन लोकमतसाठी राहुल पाटील, palghar.